या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय मराठी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण भाषा मराठी उतारे, उतारा क्रमांक एकोणपन्नास आणि पन्नास हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एम, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुमचा वर्ग आणि तुमचं नाव एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका घेत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. चला, ज्ञानेश्वर निंबाळकर काय म्हणतात? सर किती मिनिट तुम्हाला दररोज खूप उशीर होतो? करेक्ट सात वाजता तुम्ही कधीच घेत नाही, आज प्लीज सात वाजता घ्या. चला, कसं आहे, शेवटी मीही माणूस आहे तुमच्यासारखा, माझ्याही मागं काही अडचणी असतात, काही प्रॉब्लेम असतात, काही हे आपल्या उगा पेन वही घेतलं लिहित बसलं तसं नाही. हे काम नेट असलं पाहिजे, लाईट असली पाहिजे. सात वाजून एक मिनिट तर झाला होता आपली तासिका चालू करायला, एवढं टेन्शन घेत जाऊ नये. चला, का आहे उतारा क्रमांक एकोणपन्नास. तर आपण काय करू, उतारा क्रमांक एकोणपन्नास मधील पाच प्रश्न अगोदर काय आहेत आपण अभ्यासूया आणि मग त्या पाच प्रश्न अभ्यासल्याच्या नंतर उतारा वाचन करू. का आहे, आशा शिमीला घरी घेऊन आली का? पहिला प्रश्न, आशा शिमीला घरी घेऊन आली कारण तिला ए तिची दया आली, बी तिचे बघणे आवडले, सी कुत्र्याची आवड होती, डी एका पिल्लाची गरज होती. प्रश्न क्रमांक दोन, तिथे ऐकले नाही, इथे तिने म्हणजे तिने ऐकले नाही, इथे तिने म्हणजे कोण? म्हणजे तिने हा जो या ठिकाणी शब्द आला त्याचा आपल्याला काय त्याचा अर्थ होतो? ए आशाने, बी आशाच्या आईने, सी पिल्लाने, डी गोष्ट सांगणारीने. प्रश्न क्रमांक तीन, बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? प्रोत्साहन, बी शिक्षा, सी भेट, डी रागावणे. बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? ए प्रोत्साहन, बी शिक्षा, सी भेट, डी रागावणे. प्रश्न क्रमांक चार, पिल्लाचे नाव सिमी कोण ठेवले? पिल्लाचे नाव सिमी कोण ठेवले? ए आशाने, बी तिच्या आईने, सी आशाने आणि तिच्या आईने, डी आशाच्या मैत्रिणीने. प्रश्न क्रमांक पाच, मनाप्रमाणे करून दाखवले याकरता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? ए आज्ञापालन, बी प्रदर्शन, सी अनुकरण, डी उचलणे. मनाप्रमाणे करून दाखवले याकरता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? ए आज्ञापालन, बी प्रदर्शन, सी अनुकरण, डी उचलणे. तर चला उतार्याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. सिमी म्हणजे एक पिल्लू होते, ती फार गोड होती. आशाला ती एका पार्कमध्ये रडत असलेली सापडली होती. जेव्हा तिने उचलून घेतले तेव्हा पिलू रडायचे थांबले आणि तिच्याकडे पाहू लागले. आशाला तिचे असे बघणे आवडले आणि तिने तिला घरी घेऊन जायचे ठरवले. तिच्या आईनेही या बेताला संमती दिली. त्या दोघांनी तिचे नाव ठेवले सिमी आणि तिला त्या आनंदाने घरी घेऊन आल्या. अजून त्या पिलाला कोणी शिकवलेले नव्हते, म्हणून आशाने विचार केला की त्याला शिकवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो सिमीला बाहेर घेऊन गेली आणि तिला काही गोष्टी शिकवल्या. शिकवणाऱ्याला थोडे कठोर व्हावेच लागते, त्यामुळे जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली आणि जेव्हा तिने मनाप्रमाणे करून दाखवले तेव्हा तिला बक्षीस दिले. एकंदरीत शिकवणे काही अवघड नव्हते. एका आठवड्याच्या आत सिमी म्हणजे एक चांगले सभ्य पिल्लू बनवून गेली. पहा, उतारा आपण वाचन केलेला आहे. तर आपल्याला पहिला प्रश्न काय आहे? आशा सिमीला घरी घेऊन आली कारण तिला तिला तिची दया म्हणजे ती पर्याय ए तिची दया आली, बी तिचे बघणे आवडले, कुत्र्याची आवड होती, एका पिल्लाची गरज होती. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक त्याचं उत्तर काय येईल? आशा सिमीला घरी घेऊन कशामुळे आली? सिमी म्हणजे एक पिल्लू होते, ते फार गोड होती. आशाला ती एका पार्कमध्ये रडत असलेली सापडली होती. जेव्हा तिने उचलून घेतले तेव्हा पिल्लू रडायचे थांबले आणि तिच्याकडे पाहू लागले. आशाला तिचे असे बघणे आवडले. आपलं उत्तर कुठं आहे? आशाला तिचे बघणे आवडले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. सई, दडस, किशोर, घुगे, मेत्रे, मेत्रे इमोजी टाकू नको, पार्थ, लावण्या, तट, नरखेडकर, आसेकर, राजवीर, पिसाळ, खाडे, गांगुर्डे, चोपडे, मेत्रे, घुगे, आराध्या, जटे, आचरेकर, घुगे. चला छान. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? तिने ऐकले नाही. इथे तिने म्हणजे तिने म्हणजे कोण? पर्याय ए आशाने, बी आशाच्या आईने, पिल्लाने, डी गोष्ट सांगणारीने. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय येईल? तर या ठिकाणी काय दिले? तर या ठिकाणी काय ते तिने म्हणजे कोण? पिल्लाने. तिने म्हणजे कोण? पिल्लाने. तिने ऐकले, जेव्हा तिने ऐकले नाही तेव्हा आशाने तिला शिक्षा केली. कुणाला? पहा, शिकवणाऱ्याला थोडं कठोर व्हावेच लागते. त्यामुळे जेव्हा तिने पिलाला कोणी शिकवले नव्हते म्हणून आशाने विचार केला की त्याला शिकवावे. कुणाला? पिलाला. मग पिलाला ही काय आशा काय करत होती? शिकवत होती. मग या ठिकाणी तिने या शब्दासाठी काय आलेलं आहे? पिल्लाने. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. काटकर, घुगे, कस्तुरे, चोपडे, दडस, चेके, खाडे, ठाकरे, घोगरे, आश्मिरा, तट, थोरवे, समृद्धी, पिसाळ, सानप, दडस, लंगे, राजपूत, महाडिक, ईश्वरी, घुगे, गिराम, गित्ते, आचरेकर, चला शेळके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन का आहे? सोपा प्रश्न आहे एकदम, ज्यांना विरुद्धार्थी शब्द पाठांतर आहे त्यांच्यासाठी खूप सोपा आहे. बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? ए प्रोत्साहन, बी शिक्षा, सी भेट, डी रागावणे. तर या ठिकाणी बक्षीसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? बक्षीसच्या विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक तीन चं उत्तर काय येईल? म्हणजे एखाद्याला बक्षीस मिळालं म्हणजे त्याला काय भेट, म्हणजे एक त्याने केलेल्या कामाबद्दल त्याला चांगली एक प्रोत्साहन मिळालं किंवा त्याच्या पाठीवरती कोणतरी हात ठेवून वा छान असं त्याला बक्षीस दिलं. तर बक्षीसच्या विरुद्धार्थी काय तर शिक्षा मिळणे. समजा एखाद्यानी काल सांगितलेला अभ्यास जर पूर्ण केला किंवा किंवा परीक्षा आपण चाचणी परीक्षा घेतली, चाचणी परीक्षेमध्ये तुमच्या शाळेतल्या सरांनी चाचणी परीक्षा घेतली आणि त्यांनी सांगितले की दहा मार्काच्या वर ज्यांना मिळाले त्यांना मी बक्षीस देणार आहे, किंवा पंधरा मार्काची चाचणी असेल पंधरा पैकी पंधरा ज्यांना मिळाले त्यांना बक्षीस, आणि कमी मिळणाऱ्याला मी काय करणार, शिक्षा करणार. म्हणजे बक्षीसच्या विरोधार्थी काय, शिक्षा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्याला, पिल्लाचे नाव सिमी कोण ठेवले? आशाने, तिच्या आईने, आशाने आणि तिच्या आईने, आशाच्या मैत्रिणीने. पिल्लाचे नाव सिमी कोण ठेवले? तर आशाने आणि तिच्या आईने तिचे नाव काय ठेवलं? पहा इथं आपल्याला ह्याच्यामध्ये आहे, कुठं आहे, तिच्या आईने या बेताला संमती दिली, त्या पहा तिच्या घरी घेऊन जायचे ठरले, तिच्या आईने या बेताला संमती दिली, त्या दोघींनी तिचे नाव सिमी ठेवले. कोण? आशाने आणि तिच्या आईने. मग आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी, आशाने आणि तिच्या आईने पिल्लाचे नाव काय ठेवले? सिमी ठेवले. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, मनाप्रमाणे करून दाखवले याकरिता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? मनाप्रमाणे करून दाखवले याकरिता पुढीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? तर त्याकरिता अनुकरण हा शब्द येतो, पर्याय क्रमांक सी.
पर्याय क्रमांक सी हा शब्द येतो अनुकरण. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. चला, पाच पैकी पाच ज्यांचे आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या उतार्याकडे जायचे. उतारा क्रमांक पन्नास. उतारा क्रमांक जो पन्नास आहे हा उतारा क्रमांक पन्नास दोन हजार सतरा नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला आहे. कधी आलेला आहे हा? दोन हजार सतराच्या नवोदय प्रवेश परीक्षेला आलेला आहे. तुम्ही म्हणसाल सर ह्याच्या अगोदर पण एक दोन हजार सतरा, तर एका पेपरमध्ये आपल्याला चार उतारे येतात. किती उतारे येतात? चार उतारे येतात. ह्याच्या अगोदर एक दोन हजार सतराचा आला होता, म्हणजे तो कसा होता? दोन हजार सतराला चार उतारे आले होते, मग हा एक आला आणि तो एक आला, बरोबर आहे. चला मग हा उतारा क्रमांक पन्नास नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील हा पन्नासावा शेवटचा उतारा आहे. त्यानंतर आपण दुसरे उतारे घेऊ दुसऱ्या पुस्तकातील. पहिला प्रश्न, अगोदर आपण प्रश्नांचं वाचन करू. प्रश्नांचं वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल. मग प्रश्नांचं वाचन करू, त्याचे पर्याय वाचन करू आणि मग उतार्याकडे जाऊ आपण. उतारा वाचते वेळी आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं लक्षात येतील. डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात, याचे कारण असे आहे की पहा, ते वस्तूवर ध्यान एकाग्र करतात. बी निसर्ग त्यांना मार्ग शोधण्यास मदत करतो. सी त्यांची श्रवणशक्ती उच्च दर्जाची असते. डी त्यांना पदार्थ ओळखण्याची क्षमता असते. डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात याचे कारण. प्रश्न क्रमांक दोन काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, मृत या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. मृत या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे नकली, बी विकसित, सी जीवित, डी वेगळा. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा येथील अर्थ आहे काय? ए समूहाला पुढे घेऊन जाणे, बी पाण्यातून मार्गक्रमण करणे, सी पुढे जाणे वा चालणे, डी जहाजातून प्रवास करणे.
मांजरे नीट दिसत नाही, माझ्याकडे तर दिसते बघा. चला प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवण शक्तीची स्पष्ट कल्पना येते. का येते? तो नदीमध्ये विचरण करतो यावरून. बी तो पोहून पार जातो यावरून. सी तो मालकाला ओळखतो यावरून. डी तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगू शकतो यावरून. प्रश्न क्रमांक पाच, या उतार्याला शोभेल असे शीर्षक आहे. का आहे? ए नदीतले मासे, बी दुर्मिळ डॉल्फिन, सी भारतीय डॉल्फिन आणि डी आंधळे डॉल्फिन. तर चला आपण उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं देता येतील. उतारा वाचल्यामुळं काय होईल, आता आपण प्रश्न वाचलेले आहेत, आता उतारा वाचते वेळी आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला सापडतील. भारतीय डॉल्फिन पहा, भारतीय डॉल्फिन हा आता एक नष्टप्राय जीव आहे. कोण? भारतीय डॉल्फिन हा एक नष्टप्राय जीव आहे. एकेकाळी ते गंगा, ब्रह्मपुत्रा आणि महानदी या नद्यांमध्ये विलुप्तेने सापडायचे. आता त्यांची संख्या खूपच कमी झालेली आहे. आता असे सांगतात की गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांमध्ये ते जवळजवळ पाच हजारच्या संख्येने आढळतात. जगात इतरत्र आढळणाऱ्या समुद्री अथवा नदीतल्या डॉल्फिनपेक्षा हे निराळे आहेत. पहा, जगात जे डॉल्फिन आढळतात त्याच्यापेक्षा भारतातले डॉल्फिन हे काय आहेत? निराळे आहेत. हे आंधळे भासतात. हे कसे आंधळे भासतात, पण निसर्गाने एक एका उल्लेखनीय रीतीने त्यांच्या ह्या कमतरतेची भरपाई केलेली आहे. त्याची श्रवण शक्ती पहा, काय त्यांची भरपाई केली आहे. ते आंधळे जरी असले तर निसर्गाने त्यांची <clears throat> त्यांना जी एक कमतरता आहे त्याची भरपाई काय केली आहे, त्यांची श्रवण शक्ती अत्यंत विकसित व उच्च दर्जाची असते. श्रवण शक्ती म्हणजे ऐकण्याची शक्ती. आणि अशा तऱ्हेने ते ध्वनीच्या साह्याने विचरण करण्यास सक्षम बनतात. त्यांच्या कवटीचा वरचा भाग विलक्षण प्रकारे कपाच्या आकाराचा असतो आणि तो त्यांना प्रतिध्वनीच्या माध्यमातून स्थान निश्चिती करणारे ध्वनी निर्माण करण्यास मदत करतो. पहा, खूप चांगला उतारा आहे. आपल्याला या उतार्यातून काहीतरी शिकायला मिळतं. म्हणजे काय होतं की त्यांना आंधळे जरी असले तरी त्या डॉल्फिनला निसर्गाने त्यांची श्रवण शक्ती अत्यंत विकसित व उच्च उच्च दर्जाची दिलेली आहे त्यांना.
तोच या सस्तन प्राण्याला सूक्ष्म पदार्थ ओळखण्यास आणि त्यांच्यामध्ये फरक करण्यास सक्षम बनवतो. उदाहरणार्थ डॉल्फिन जिवंत मासा व मेलेले मासा आणि अगदी मृत मासा व नकली मासा यांच्यातील फरक सांगू शकतो. पहा, तो आंधळा जरी असला तरी मेलेला मासा, मृत मासा, जिवंत मासा ह्याच्यातला त्याला नकली मासा ह्याच्यातला तो डॉल्फिन काय फरक सांगू शकतो. प्रश्न क्रमांक एक, डॉल्फिन आंधळे असूनही विचरण करण्यास सक्षम असतात. म्हणजे ओळखण्यास, विचरण करण्यास म्हणजे ओळखण्यास सक्षम असतात. याचे कारण असे आहे की ए, ते वस्तूवर ध्यान एकाग्र करतात. ते काय करतात? वस्तूवर ध्यान एकाग्र करतात. बी, निसर्ग त्यांना मार्ग शोधण्यास मदत करतो. सी, त्यांची श्रवण शक्ती उच्च दर्जाची असते. पहा, डॉल्फिन आंधळे असूनही ते विचरण करण्यास सक्षम असतात. याचे कारण का आहे? त्यांची श्रवण शक्ती उच्च दर्जाची असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी पाहून घ्या. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न, मृत या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता? मृत म्हणजे मेलेला, मग आता त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता येते? नकली येते का? नाही. विकसित येते का? नाही. तर जीवित. मृतच्या विरुद्धार्थी काय? जीवित. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक सी. मृतच्या विरुद्धार्थी काय उत्तर येतं? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? या उतार्यात वापरलेला विचरण या शब्दाचा येथील अर्थ आहे. म्हणजे विचरण हा जो शब्द या उतार्यामध्ये वापरलेला आहे त्याचा नेमका अर्थ का आहे? पहा, समूहाला पुढे घेऊन जाणे होतो का? नाही. पाण्यातून मार्गक्रमण करणे, पुढे जाणे वा चालणे, जहाजातून प्रवास करणे हे दोन तर होतच नाही, बरोबर आहे. मग आता पाण्यातून मार्गक्रमण करणे, मग आता माशाला या ठिकाणी काय दिले? माशाला जरी डोळे नसले तरीही तो डॉल्फिन आंधळा असूनही विचरण करण्यास, विचरण करण्यास म्हणजे डोळे कशासाठी आपल्याला पुढे जाण्यासाठी डोळे लाग, म्हणजे डोळे असतील, आपण जर चालू लागलो तर आपले डोळे जर बंद असतील तर आपण पुढं पाऊल ठेवण्यास आपण कचरतो, कारण की बाबा खड्डा आहे का काय आहे. तर या ठिकाणी पाण्यातून मार्गक्रमण करणे यासाठी हा विचरण शब्द वापरलेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. याचं काय येतं उत्तर? पर्याय क्रमांक बी, विचरण, पाण्यातून मार्गक्रमण करणे यासाठी विचरण हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवण शक्तीची स्पष्ट कल्पना येते. डॉल्फिनच्या अतिविकसित श्रवणशक्तीची स्पष्ट कल्पना कधी येते? तो नदीमध्ये विचरण करतो यावरून, तो पोहून पार जातो यावरून, तो मालकाला ओळखतो यावरून. तर या ठिकाणी आपण अंडरलाईन सुद्धा केलेलं आहे तिथं उतार्यामध्ये, तो जिवंत मासा आणि मृत मासा यांच्यातील फरक सांगतो यावरून त्याच्या अतिविकसित श्रवण शक्तीची स्पष्ट कल्पना येते. त्या तो काय करतो, जिवंत मासा कोणता आहे, नकली मासा कोणता आहे, मेलेला कोणता आहे, हा तो फरक सांगू शकतो. यावरून त्याच्या श्रवण शक्तीची स्पष्ट कल्पना येते. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. श्रीकृष्ण आचरेकर, पिसाळ, चंदेवार, आंबुरे, ईश्वरी, घुगे, इमोजी कोण टाकते ते टाकू नका. दडस, सानप, देशमुख, शेळके, मोतेवार, खाडे, तु तुंबे, आराध्या, स्वरा, काळे, चव्हाण, वाडकर, वैभवी, ग आयुष. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्याला काय आहे? प्रश्न क्रमांक पाच, या उतार्याला शोभेल असे शीर्षक का आहे? शोभेल असे शीर्षक नदीतले मासे येऊ शकेल का? दुर्मिळ डॉल्फिन येऊ शकेल का? भारतीय डॉल्फिन. आपल्याला पहिलंच वाक्य आहे, उतार्यातील पहिलेच ओळे सुरुवातच झालेली आहे. भारतीय डॉल्फिन हा आता एक नष्टप्राय जीव आहे, म्हणजे तो संपत चाललाय, नष्ट होत चाललेला आहे. नष्टप्राय म्हणजे नष्ट चाललाय. म्हणजे ही जी माहिती उतार्यात सांगितलेली आहे ती सर्व माहिती भारतीय डॉल्फिन विषयी सांगितलेली आहे. कुणाविषयी? भारतीय भारतीय डॉल्फिन विषयी. म्हणजे याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक सी. आपण त्याला काय नाव देऊ शकतो? भारतीय डॉल्फिन. ही जी माहिती उतार्यात सांगितलेली आहे ती भारतीय डॉल्फिन विषयी सांगितलेली आहे. आलं? चला, पाच पैकी पाच, उतारा क्रमांक पन्नास, पाच पैकी पाच ज्यांचे आले त्यांचे अभिनंदन. आणि पूर्वीच्या उतार्यातले पाच, हे पाच, एकूण दहा पैकी दहा ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. आलं का लक्षात?
चला या ठिकाणी आपण थांबूया. यानंतर आपली साडेसात वाजता आंबुरे इमोजी टाकू नको बाळा. इमोजी टाकण्यात काय एवढं तुम्हाला आनंद वाटतो काय नाही, काय इमोजी टाकण्यात? अहो आपल्याला इमोजी टाकून हे करायचं नाही, तर आपल्याला चांगला अभ्यास करून नवोदयला जायचं आहे. इमोजी टाकणं ही वाईट सवय आहे, घाण सवय आहे ती. म्हणजे तुम्ही मी शिकवतो याचं गांभीर्य तुम्हाला नाही असं त्यावरून स्पष्ट होतंय, बरोबर आहे. चला आपण अभ्यासू मुलं जे असतात त्यांना चांगल्या सवयी असतात, चांगल्या सवयी ठेवा, अभ्यास करा. चला या ठिकाणी थांबू. यानंतर साडेसात वाजता म्हणजे अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये आपण साडे बुद्धिमत्तेची तासिकेला सुरुवात करूया. आणि निंबाळकर गडबड करू नका. तुम्हाला जर उशीर व्हायची जर तुम्हाला एवढी घाई असेल तर तुम्ही निवांत घरी बसू शकता. तासिका करू नाही केलं तरी चालेल, करावं असं काही आमचं फोर्स नाही. कारण कसं आहे, एक दोन मिनिट वेळ होतं. आलं का लक्षात? आपण तासिकेची लिंक टाकून तासिका घेतली नाही असं कधीच होत नाही. आपण जर मला जरी काम असेल तर मी मागील रेकॉर्डेड तासिका तरी टाकतो. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.